चला मग आपण आता मुनावळे या गावात चाललेलो आहोत. त्या गावामध्ये जाता जाता आपल्याला खूप असा परिसर पाहता येणार, निसर्ग पाहता येणार आहे. निसर्गाच्या आपण अगदी जवळच आहोत, अजून जवळ जाणार आहोत. सुंदर असा परिसर आपण तिकडे पाहणार आहोत. शेंबडी मठावर जाणार आहोत. आता आपण आहोत ते मिनी काश्मीर तापोळा समोरील गाव आहेर या गावामध्ये आहोत. आता लवकरच आपण लांच येणार आहे आपली आणि त्यानुसार आपण शेंबडी मठ आणि मुनावळे या गावात जाणार आहोत. चला मग पुढे. अशा प्रकारे आता आम्ही आलेलो आहोत मुनावळे काकांच्या गावी.
इकडे दुकान असतं का?
काकांच्या गावाला आलेलो आहोत. इकडे दुकानं कुठे आहेत? रस्त्यावर नाही. आता इथे आपण आता किनाऱ्यावरती आलेलो आहोत. चला मुनावळे.
मुंबईवाली गेली.
आता मावशीला भेटायला चला. चाललेले आहेत. आता 1 वाजलेला आहे, 1 वाजलेला आहे. डोक्यावरती ऊन आहे, त्यामुळे सर्व थकलेले आहेत. चला घरी जाऊन मावशीची भेट घेऊया. गेले लय पाणी खाली गेले. सूर्यनारायण तुम्हाला वरती प्रसन्न झाले डोळ्यावरती. बासमती येतो की असा इंद्रायणी? लवकरच आता जवळ आलेलो आहोत मावशीच्या इथे आणि लय चालून चालून थकलेले आहेत उन्हामध्ये. कमीत कमी अर्धा तास चालतात आहे मंडळी. आणि एक पुढे एक मागे जाऊन पुढे जाऊन बसल्यात आहे मागून, आणि दोघं पाठवून येतात आहे. सुंदर असे चालत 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 मुनावळे आता गावात जात आहोत. समोरच आपल्या सुरुवातीला मंदिर लागतंय. चला मग मंदिरातून सुरुवात गावाची आपल्या. खूप चालत चालत आलेले आहेत पोरं. अतिशय आता पुढचा प्रवास एकदमच भारी आहे.
तरीसुद्धा मुलांमध्ये उत्साह आहे. एवढा पल्ला पूर्ण आम्ही चालत चालत आलो, ते पूर्ण डोंगर चालत आलो, तरी पण मुलांमध्ये उत्साह आहे. का तर मावशीला भेटायचं आहे, आजीला भेटायचं आहे. थांब बाळा, इथे पाया पडा. हे आलेलं आहे मुनावळे गावातील देवस्थान मंदिराजवळ. प्रत्येक गावात मारुतीचं मंदिर हे असतंच. सुंदर असं मारुतीचं मंदिर.
तर काय करताय बाप्पा?
चला पाया पडून घ्या मावशी, पाया पडून घ्या.
देव आहे तर सर्व आहे बघ.
आलेले आहेत थकत थकत. ओम नमः शिवाय.
राम राम भाई जाऊ पाया पडा देव बाप्पाचे. रामाचं काय लागलं? स्वतःच लागलं ना.
चला मुनावळे देवा गावातील आपण सुंदर असं देवस्थानावर सुंदर असे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शंभूराजांचे चित्र रेखाटलेले आहे. सुंदर असं आहे केदारेश्वर. आपला केदारेश्वर आहे हे आपण देवाचं नाव. हा केदारेश्वर आहे की केदारेश्वर प्रसन्न.
आपल्या भागात कुठं लाकडाचं मंदिर नाही आता, फक्त इथंच आहे तेवढं.
लाकडाचं मंदिर आहे हे.
आणि हो, हे लाकडाचं मंदिर. आणि कुठं अक्कलपेठ एक आहे, आता नवीन बांधले तर काय माहिती काय बोलायचं.
लाकडाचं रोखीव काम आहे, सुंदर. पहिल्यातलं कोरीव काम आहे, त्याला पॉलिश करून ठेवलेलं आहे ना.
वार्निश लावले.
हो, हात लागलं की एकदम थंड थंड लागतंय.
सागवानी असतील.
सागवानची लाकडं आहेत.
थंड
हे पूर्ण लाकडाचं आहे ना हे.
सगळं लाकूड आहे. पहिले नाही ते घरामध्ये कोरीव कामाचं.
हे काय ह्याच्यामध्ये मारुतीचं ही आहे रोखीव काम. ह्या ट्रॉफ्या मुलांनी जिंकलेल्या, क्रिकेटर लोक.
आम्हाला फिरवा लागलं.
त्या रुळ्यातला माणूस आला होता ना दादा, रुळ्यातला माणूस भजन होतं ना त्या दिवशी बुवाचं, तो सांगत होता मला. आला होता इथं बसला.
सुंदर असं देवाचं दर्शन आहे.
मी शाळेत जायला आलो होतो रस्त्यावर.
ओम नमः नमः शिवाय, ओम नमः नमामि.
इथं बसला होता. तुला म्हटलं मंदिरात जायचं शाळेवर.
सुंदर असं रोखीव काम, पूर्ण असं वरपासून ते खालपर्यंत सर्व लाकडाचं आहे.
कार्यक्रम नाही का सप्त्याचा दिवशी?
मग आता देवळातून आपण बाहेर निघालो आहोत आणि थेट आता मावशीच्या घरी जात आहोत. मावशीच्या घरी ही शाळा, मुनावळे गावातील शाळा ना.
इकडं अजून किती पडली तिथे.
मुनावळ्यातील बैल, त्या बैलांची शिंग सुसाट असा एक नंबर खतरनाक बैल.
आपल्यासारखी नाही, एक इकडं तर एक इकडं, कसं राहणार बायका पोरं.
हे एका रांगेत घर आहेत. आता इथे एक माणूसही आरामात राहू शकतो. आपल्या इथे एक इकडं तोंड तर एकाचं तिकडं तोंड. चाललेले आहेत, डॉगी आलेले आहेत, बैलांची जोडी. आता मावशीच्या घरात आलेलो आहोत आणि हे आमचं मावशीचं घर. मावशीच्या घरी आता आलेलो आहोत. चला, मावशीच्या घरी सर्व पोचलेले आहेत, थकून भागून. जितेंद्रचं लग्न होतं ना 22 एप्रिलला.
जमलं येते दुकान दाखव.
मग जमलंय ते दमलंय.
सगळी दमली तर मावशी हो बाई, सुना तर लय दमल्या.
आजी आहे, आजे कशी आहेस?
आज आज दवाखान्यात नांदत आपली
10ला सांगितलंय, काका 11ला आलेले आहेत.
आम्ही 9ला येऊन बसलो.
आणि त्या
हो, ते लेट झालं होतं नाही,
हा आईसारखी दिसते ना,
नाही मारते त्याला गेला होता, त्याला उतरवला.
खाटी जाम नाही, उशीर झाला.
चालली गाडी, त्याला नेला होता आपला तो.
जरा जाडी झाली म्हणून. ए पिंटू,
मावशी
मने मने
पिंटू
मने कुठं नाही? अरे बाळा जेवायचं आता काय खाताय?
काय एवढं केलं तर जेवायचंय बाळा.
पिंटू पिंटू
हा आता जेवायचं बाळा.
जेवायचं आहे बापू.
10 रुपयालाच घे, 10 रुपये.
हा ला मावशीच्या घरी आलेलो आहोत.
मावशीचा संसार आणि मावशीचा कारभार.
ये पटकन.
हे मावशी आमची. <laughs>
आणि हे कर, हातपाय धुवून घ्या, पाठदिशी जेवून घ्या.
हे काय? मावशीचं स्पेशल किचन.
हा, हे माझा किचन. तर तो व्हिडिओ कॉल कर सगळा. मावशी माझी कचरा काढते.
मावशी कचरा काढते आणि सुंदर घर बनवते. मावशीची पडवी आणि मावशीला इथून बाहेर पडायला जागा.
मावशीच्या परड्यात वांगे आहे, हे आहे.
मावशीने परड्यामध्ये काय काय बनवलंय बघूया. मावशीच्या परड्यामध्ये वांगी आहेत. गावची वांगी खायची म्हणजे भारी काम आहे. छोटी वांगी, मोठी वांगी दोन्ही वेगवेगळी लावलेली आहेत. चला जेवून घ्या.
का तुला इकडे चावी दिली आहे की मी?
आज सगळे येणार आहे याचं हे मला एकटीला गावात म्हणून मग म्हटलं आता संध्याकाळी चिकन बिकन सगळं काय
तुम्ही आज बसताय ना?
तुला जेवायला बसते.
भाकरी मी नंतर वाटते. भाकरी आम्हाला तुला नको चपाती? मला नको चपाती.
पोरांना एक एकच वाटते.
ए पिंट्या, तिथेच थांब.
उठवायचा आहेस.
पाणी लागली, याला तहान लागलेली आहे.
आता तो खाजून खाजून आई तर लय झाले आता आहे. खा ना आधी.
या आमच्या मावशीची वांगी आहेत. ही बघा. ह्या आहे का बाया बाया, ह्याला काढावं लागणार.
काका, चोरी कर रहे हो?
चोरी नाही बेटा, निकाल.
मतलब चोरी.
तू गप जरा. अगं बाया बाया, हे बघा वांग. ही अशी वांगी पिवळी झाली तर तरी मावशीचं लक्ष नाही ते लग्नाच्या पिरियडमध्ये. आता काय बोलू मावशीला.
हा, हे माझी मावशीची वांगी.
ही मावशीची वांगी पिवळी पिवळी.
ते पिकून गेले, बियासाठी ठेवलंय, आणलं त्यानं तोडून.
त्याचं पिकूल असं ते चांगलं.
हा.
बी काढा.
त्याचं बी काढणार असेल.
आता त्याचं बी काढणार.
मरणाची लावलं त्या रंजीच्या तुक्यानं.
बघितलीस ना किती वांगी आहेत का तिथं?
परडच भरलंय नुसतं.
हो.
युक्त का काय करतो काय माहिती.
परडव्या का वावरच लावले त्यांना.
मग? एवढं चांगलं साड्यांचं पुडान बिडान केले.
ह्याच्या बिया काढणार आणि सुकवणार.
तू एका शेळी कोण खाते? आणि पुन्हा त्याची आळी तयार करायची तर. पण देईल काय कुणाला?
नाही नाही.
कशाची
मी परवा माझ्या तिकडे आला होता, म्हणलं तू काय आता ट्रॅक्टर नेला, नांगरून घेतलं, वांगी लावली. आता वांगी लागली ते द्या की दोन तीन. तू ये ना उद्या, एवढी घेऊन ये.
ते पण एक तसच.
हा? ते पण एक तसं. तो तर पिऊनच असतो काय.
लई नाही ते बिया.
थोडेसे.
थोडेसे आहेत.
येल वांगी शिवाय खाणं नाही.
आमचा ना आवडते.
चवदार. हा?
मी काही भोपळी वांगीची जरा बिया काढून ठेवल्या आहे ते.
भोपळी कोणची वांगी हे लावलेली?
नाही, दुसरी.
ती का
हा.
खाली.
या की वाईट झोपा.
करताय काय?
हो बरोबर, ते आमच्या साईडला नाही.
तुझी पालनाची वारी आहे ना?
आणि त्यांचे दोन दोन पोरं आणि आम्ही तिघ जण. एक दोन दिवसाच्या सुट्टीत आलेलो नाताळच्या, क्रिसमसला सुट्टी पडते ना.
हा, तू केला होतास ना तेव्हा पण त्यांना फोन?
हो हो.
तेव्हा कसं सीजनच्या वेळेला हा.
सीझन होत ना. तर मग बामनोलीत आम्ही 2000चे लॉन्च करून बामनोलीत सकाळी 10 वाजता निघालेलो घरातनं, 2:30-3 वाजता गेलो तापोळ्यात. मग 2:30-3 वाजता तापोळ्यात गेलो.
मावशीचं झणझणीत जेवण
परत तिथं मग ते चिवडा बिवडा आम्ही आपला आणलेला तो खाल्ला.
आणि चाय.
4-4:30 वाजता निघालो, ते महाबळेश्वरात वरती गेलो.
होय.
जात आहे.
हे कोण बोलते? अरे, हे कोण बोलत?
गावात नाही लावली.
आता आतापासूनच रिंगण लावलं काय?
आता त्या पोरांना गावून हे काय पाहुण्याचे गाव खायच्या पोरांना कामाचे पण पोराची ती वापरी वापरी आपली नाही काय.
मग वाबरे वाबरे, लय वाबरे. आणि आजीचा तर लईच लाड.
हट.
पोरांना हात लावून देत नाही. एक एक पोर आहे, मारायचं नाही माझ्या पोरांना.
हो.
हो, असं आजी. अहो, एक चापट मारली तरी येते. आता काय मारलंच पोराला? एक एक सोन्यासारखे कीड आहे आणि त्यांच्या मागे लागताय.
हो. तू करू म्हणावी, तू करू म्हणावी कुठे
<laughs>
खाण्यापिण्यामधून.
पोरां बस तिथं बस, उठ तिथं उठ केलं पाहिजे.
हा. परत अंगी बी लागतं.
मग अंगी पण लागतं. आता बघा एवढी.
ताट लागतं.
बरं, हे तर करा. ते करा कोण बिन करा.
घे येतो तू पण.
इच्छा झाली एक जुनी वरती भरायची.
ये.
ये, लग्न झालं तर काय.
असू दे आता.
सावित्री खूप उलट लेट.
आ?
हा.
हो.
आहे की नाही? असं नसतं.
काय करायचं?
तुम्ही शहराच्यामुळे तसे येऊ हुशार. हा?
हुशार नाही, पण कसं अजून होईल.
झालो की आपण पाच जणी ना बरं महिना.
हम्म. झाला महिना.
त्याच्या ह्या ह्या पिशवीच्या बाशा टाका आडव्या.
निरोप समारंभ.
पोरांचे कपडे कुठे होता?
बरं, पोरांचे कपडे पिशवीत.
आम्ही आजच बसलोय 9 वाजता खायला, नाही तर 10:30 11 वाजता आमचा नाश्ता होता होता.
हो.
दुपारचं 2:30-3 वाजता तर जेवायला.
सकाळची न्याहारी चाललेली.
नाश्त्याला तुमच्या 12 वाजते.
नाश्त्याला आमच्या 12 वाजतात.
जेवणाला तुमच्या 3 वाजते.
शबास.
हे काय अर्थच नाही.
एकच हा टायमिंग समजला कसा?
आता मी जेवलो नाही ना जशी ते मला माहित नाही.
<laughs>
आज
चला.
माझ्या नंबराभोवती येणार आणि मी तिथनं परत येणार.
खरं आहे काय? बरं झालं ते.
वर्ण चला.
हे भोवरे, त्याचे आम्ही भोवते केलो.
सगळ्यांचं सगळं आणलं येऊ ना, सगळ्यांचं सगळं आणलंय.
सगळ्यांचं सगळं आणलेलं आहे. आता निरोप समारंभ चालला.
राहिलं तर राहू द्या, राखतंय काय काय काढलंच नाही आपण.